संदेश पारकर यांचा वाढदिवस म्हणजे कणकवलीमध्ये काही दिवस जणू काही जत्रेचं स्वरूपच येतं. कार्यकर्त्यांची रीघ लागते. याचे नियोजन महिनाभर आधीपासून सुरू होते आणि गेली तीस वर्ष अखंडितपणे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा अशा सर्व क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रत्येकाची दखल घेतली जाते. कॉलेजमध्ये असताना राजकारणाचं बाळकडू पारकर यांना मिळालं. तेथूनच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. संघर्षमय आणि खडतर अशी राजकीय वाटचाल करीत असतानाच गडनदी तीरावरील या नेत्याचा आवाज विधानसभेत पोहोचावा यासाठी अनेक वर्ष धडपड सुरू आहे. मात्र राजकारणात एका ठराविक उंचीवर गेलात की तुमचे जवळचे मित्रच शत्रू म्हणून उभे राहतात. हे राजकारणातील समीकरण आहे. कदाचित पारकर यांना ते कळलं नसावं. त्यामुळेच काळाची पावले ओळखून राजकारणातील खाचखळगे जाणून घेतले आणि ती वेळ निभावली तर तुम्ही यशस्वी होता. मात्र सरळ स्वभावाचे पारकर यांनी स्वतःपेक्षाही आपल्या कार्यकर्त्यांचा जास्त विचार करून त्यांना विविध पदे दिली. आपला कार्यकर्ता आपल्याबरोबर आला पाहिजे या भावनेने काम केलं आणि हीच त्यांची आपल्या कार्यकर्त्यांबद्दलची भावना त्यांच्या राजकीय प्रवासात रिव्हर्स गिअर ठरली. त्यातही काही राजकीय निर्णय चुकीचेही ठरले. नाहीतर आज कणकवलीचा बुलंद आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत ऐकायला मिळाला असता. एकेकाळी संदेश पारकर एक आक्रमक चेहरा, कणकवलीवासियांचा आधार म्हणून नावारूपाला आला. आज परिस्थिती बदलली, पण मैदान सोडून न जाता संघर्षमय आणि लढाऊ वृत्तीने कणकवलीसह जिल्ह्याचे प्रश्न मांडताना ते दिसत आहेत. कोणतंही मंत्रिपद नाही की कुठल्याही सभागृहाचा सदस्य नाही, तरीही कार्यकर्त्यांचा व मित्रमंडळींचा रेटा संदेश पारकर यांच्या पाठीशी कायम आहे. एखाद्या मंत्रालाही लाजवेल अशा पद्धतीचे राहणीमान आजही कायम आहे. गडनदीकाठचा बुलंद आवाज विधानसभेत पोहोचण्यासाठी धडपडत आहे आणि एक दिवस नक्कीच आपल्या सर्वांना तो ऐकिवात येईल. परिस्थिती सोडून न जाता त्यांचा संघर्षमय आणि लढाऊपणा आजही कायम आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणात एक आक्रमक अभ्यासू नेता म्हणून कोणाकडे पाहिलं जात असेल तर ते संदेश पारकर होय.
लढाई कुठलीही असो, त्या लढाईत समोरची व्यक्ती कितीही बलाढ्य असेल आणि लढताना त्याच्या समोरच्या तोंडाला फेस आणत असेल तर असंच एक सिंधुदुर्गच्या पटलावरील एक आक्रमक नाव संदेश पारकर. सर्वसामान्यांना हवाहवासा वाटणारा, लहानांपासून थोरांपर्यंत मिळून मिसळून वागणारा नेता अशी प्रतिमा असलेले संदेश पारकर. एकोणीसशे नव्वदच्या दशकात सिंधुदुर्गात कैलासवासी श्रीधर नाईक दहशतीचे पहिले बळी ठरले आणि त्याच ठिकाणी ठिणगी पडली. या ठिणगीचे वणव्यात रूपांतर करणारे तरुण म्हणजेच संदेश पारकर. पूर्वजांचे प्रतिष्ठान, पैशाचं पाठबळ, बुद्धीचा वैभवाचा बडेजाव यापैकी त्याला काहीही लावलेलं नव्हतं. तरी काही वर्षात कणकवली तर नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणात अग्रक्रमावर असलेलं नाव म्हणजे संदेश पारकर. संदेश पारकरांचं कार्यकर्त्यांशी भावनिक नातं जोडलेलं आहे. कार्यकर्त्यांना कुटुंबातील सदस्य एवढे किंबहुना त्यापेक्षाही चांगली वागणूक ते देतात. कार्यकर्त्यांचं मन जिंकण्याचं अफलातून कौशल्य संदेश पारकर यांच्याकडे आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले नारायणराव राणे यांच्यासारखं तगडं नेतृत्व समोर असताना वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी त्यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली. संदेश पारकर एका मातब्बर नेत्यासमोर निवडणूक मैदानात उतरल्यामुळे निवडणुकीतील पराभवानंतरही संदेश पारकर हे नाव राज्यपटलावर कोरलं गेलं. याच काळात धगधगती कणकवली अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. दोन हजार तीन साली नगरपंचायत कणकवलीची स्थापना झाली. या निवडणुकीत सर्व प्रकारची ताकद विरोधी पक्षाकडे असूनही थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत संदेश पारकर कणकवलीचे प्रथम नगराध्यक्ष बनले. अशा प्रकारे सिंधुदुर्गच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेले कणकवली शहरावर एकोणीसशे त्र्याण्णव पासून दोन हजार आठ पर्यंत पंधरा वर्ष संदेश पारकर यांचा वचक होता. अवघ्या महाराष्ट्रात नारायण राणे यांनी आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला असला तरी राणेंच्या विरोधात लढणारा आणि राणेंना नडणारा दुसरा कोणीच नव्हता. त्यामुळे संदेश पारकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या गळ्यातील ताईत होता. संदेश पारकर सारखा स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्या नेत्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटलीच नाही. राष्ट्रवादी पक्षातील कुरघोडीला कंटाळून संदेश पारकर यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार तेराला राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राजकीय कुरघोडीमुळे पक्ष बदलावा लागला तरी संदेश पारकर यांच्या सामाजिक कार्यात कोणत्याही प्रकारचा फरक पडला नाही. राजकारण हे समाजकारणाचं माध्यम असावं, मात्र राजकारण म्हणजे सर्वस्व असू नये असा मूलमंत्र त्यांनी आयुष्यभर जपला.
संदेश पारकर यांनी कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य अशा सर्व क्षेत्रातील उपक्रम राबवून आजपर्यंत जिल्ह्यात एक वेगळा ठसा उमटवला आहे. जिल्ह्यात चांगले खेळाडू निर्माण करण्यासाठी संदेश पारकर यांनी विशेष प्रयत्नही केले. क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा अशा स्पर्धा घेऊन अनेक खेळाडूंना त्यांनी चालना दिली. चांगले खेळाडू निर्माण होण्यासाठी प्रोत्साहन दिले. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत ऐनवेळी नारायणराव राणे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर संदेश पारकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पक्ष बदलला तरी संदेशभाईंची काम करण्याची पद्धत बदलली नाही. तोच रुबाब, ती स्टाईल, थेट लोकांमध्ये मिसळण्याची किमया असलेले संदेश पारकर यांची पद्धत जुनीच आहे. आयुष्यात जेव्हा वादळे येतात तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट धरून ठेवायचं असतं. वादळ जितक्या वेगाने येतं तितक्याच वेगाने निघून जातं. वादळ महत्त्वाचं नसतं, तर प्रश्न असतो आपण त्याला कसं सामोरं जातो आणि त्यातून यशस्वीपणे कसे बाहेर पडतो. राजकीय जीवनाचा अतिशय प्रतिकूल आणि बिकट काळ असताना संदेश पारकर अजिबात डगमगले नाहीत. कोणत्याही संघर्षास ते अजूनही तयार आहेत. प्रश्न कोणताही असो, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणारं नेतृत्व म्हणजे संदेश पारकर. राष्ट्रीय महामार्गाचा ज्वलंत प्रश्न असो किंवा फोंडाघाट, करुळघाटाचा प्रश्न असो, तसेच आरोग्याचा किंवा विजेचा प्रश्न असो, संदेश पारकर थेट भिडत जनतेशी कनेक्ट होताना दिसतात. सुस्तावलेल्या प्रशासनाला आक्रमकतेने भिडत जनतेच्या व्यथा मांडताना संदेश पारकर त्यांच्या अंगी असलेला कार्यक्षमपणा प्रकर्षाने जाणवतो. त्यामुळे युवकांमध्ये त्यांची असलेली क्रेज अजूनही असल्याचे पाहावयास मिळते. जीवनात चढ उतार खूप आले, मात्र संदेश पारकर यांना कार्यकर्त्यांची कमी कधी भासलीच नाही. त्यांच्याजवळ असलेल्या कार्यकर्त्यांचा आलेख दिवसेंदिवस वाढतच राहिला. संदेश पारकर आत्मविश्वासानं पुन्हा एकदा जिल्ह्याच्या राजकारणात शिवसेनेच्या माध्यमातून काम करत आहेत. सिंधुदुर्गात त्यांच्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह आजही अनुभवायला मिळतो. पालकमंत्री, माजी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक त्यांच्यासोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून जिल्ह्याला न्याय देण्याचं ते काम करतात. जिल्ह्यातील छोट्या मोठ्या प्रश्नांसाठी संदेश पारकर घटनास्थळी जाऊन नव्या उमेदीने काम करताना दिसतात. त्यांनी कोकण विकासाचा ध्यास घेतला आहे. जनतेच्या मनातील नेत्याचा आवाज एक ना एक दिवस विधानसभेत नक्कीच असेल, अशी अपेक्षा आज संदेश पारकर यांच्या वाढदिवस दिनी करून त्यांना शुभेच्छा देऊया. जनसामान्यातील तरुण तडफदार मनमिळाऊ नेत्याच्या मागे आमदार ही बिरुदावली लवकरच लाभो, ही सिंधू रिपोर्टर टीमकडून शुभेच्छा.